आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातलं प्रकरण तिसरं, पुण्यपत्तनास प्रयाण, याचा भाग तेरावा. सन एकोणीसशे एकवीसमध्ये हायस्कूलवर बहिष्कार घालून ते बाहेर पडले आणि एकोणीसशे तीसपर्यंत हे लोकसेवेचे धडे विविध प्रकारे ते गिरवीत होते आणि त्यांची त्यागाची भावना इतर सामान्य जनांहून फारच उच्च कोटीची झाली होती. जगात अनेकांना अनेक गोष्टी पाहिजे असतात आणि त्या प्राप्त झाल्यामुळे त्यांना समाधान होत असतं, परंतु अप्पांच्या समाधानाची व्याख्या निराळी होती. ती व्याख्या त्यांच्या अभंगात व्यक्त झालेली असल्यामुळं त्यांच्याच शब्दात आपण पाहूया. तो अभंग असा: घरदार अन्न वस्त्र प्रावरण अधिक त्याहून काय हवे, दारासुत धन आप्त इष्टजन अधिक त्याहून काय हवे, देह आणि मन आरोग्य संपन्न अधिक त्याहून काय हवे, संतांचे पूजन ईश्वराचे ध्यान अधिक त्याहून काय हवे, स्वामी म्हणे व्हावे विश्वाचे कल्याण तेणे समाधान मज होय. याही अभंगात अप्पांचं समाधान विश्वाच्या कल्याणात सामावलेलं दिसेल. आपलं कल्याण व्हावं ही प्रत्येकाची कल्पना असतेच, पण विश्वाच्या कल्याणात आपलं कल्याण पाहणं ही मानवतेची सर्वात वरची पायरी आहे. अप्पांनी हीच अभिलाषा बाळगली होती. त्यांची आध्यात्मिक साधना चालूच होती. आत्मज्ञान हे जीवाचं परमकल्याण आहे हे ते पुरतेपणी मानित होते. तरी जगाचा व्यावहारिक आचारविचार हा जितका सर्वोदयवादी असेल, अधिक संवादी असेल, अधिक कल्याणकारी असेल, तितका तो निर्माण करावा हा त्यांचा प्रवृत्तिप्रधान असा विचार विभाग होता. कम्युनिझमच्या तत्त्वज्ञानातील अत्याचारी विचारसरणीचा किंवा रक्तमय क्रांतीचा अवलंब न करता त्यांना अभिप्रेत असलेला समाजवाद निर्माण करावा असं त्यांना वाटत असे. ते विचार त्यांचे पक्के झाले होते हे त्यांच्या त्यावेळच्या पत्रव्यवहारातून सहज दिसून येतं. एकोणीसशे चौतीसच्या आजारपणात त्यांनी जे अमृतधारा नावाचं काव्य लिहिलं आहे त्यात या विचारांचा भाव व्यक्त झालेला आढळून येत आहे.
पहा, समानता मानवधर्माचा नसेल भक्कम पाया, तरी इमारत यंत्रयुगाची उठेल मनुजा खाया. का धनिका बेकदर बंगला बांधुनिया नवलाखी, पहा उद्या जिंकील तुला ती गरिबांचीच हलाखी. याप्रमाणे ऐश्वर्याच्या डामडौलात धुंद झालेल्या आणि जनता जनार्दनाबद्दल बेफिकीर आणि बेपर्वा बनलेल्या धनिक वर्गाला काळाची पावलं ओळखण्याची ते इशारत देत आहेत. तर स्वतःच्या सदाचरणानं आणि त्यागानं लोककल्याणाचा आणि आत्मकल्याणाचा सन्मार्ग दाखवून देत आहेत. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.